दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा.
म्हणतो असतो, निलेश लंके ना किती पण वार स्वतःच्या छातीवर झेलू शकतो, पण माझ्या कार्यकर्त्यांना जर वारंवार कोणी डवाचलं ना तर तो वार मी सहन करू शकत नाही. राजकारण माझं सुद्धा सगळ्यांना विनंती आहे, राजकारण राजकारणाच्या पद्धतीने करा, पण आमच्या कार्यकर्त्याला तू का त्या सभेला गेला आणि तू का त्यांच्या स्टेजवर बसला, प्रेमाने लोक सगळे हाकून येतोय तुमच्याकडे, या आमच्या अख्ख्या तुमच्याकडे घेऊन जा, पण दबावशाही दडपशाही करायची नाही, हे चालणार नाही. ते दिन गए, ओ दिन गए. आता आता दिवस कशाचे? तुतारी, तुतारी वाजवणारा माणूस. त्यामुळे सगळ्यांना माझी विनंती आहे की अशा पद्धतीने राजकारण वेगळ्या दिशेला घेऊन जाऊ नका, हेच तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि तुमच्या कांद्याचा प्रश्न असो, दुधाचा प्रश्न असो, निवडणूक किती तारखेला आहे? तेराला ना? चौदा तारखेला म्हणतात ना, एखाद्याचं लग्न झालं चौदा दुसऱ्या दिवशी काहीतरी ते असतं ना मांडव वारा, मांडव वाऱ्यापर्यंत कार्यकर्त्यांना जरा आश्रम आराम देतोय. पंधरा तारखेला नगर जिल्ह्यात असं मोठं आंदोलन करतोय ना दूध दरवाढीच्या बाबत आणि कांद्याच्या दरवाढीबाबत, काय कोणत्या मंत्र्याने जिल्ह्यात फिरावा, हा फिरायचं नाही, दुधाला बाजार भाव द्या, कांद्याला बाजार भाव द्या, नाही तर मग नाही जमत ना आम्हाला जेलमध्ये टाका. आणि जेल कसा पॅक करतो बघू मग. आतापर्यंत महाराष्ट्रात नाही झाला, लाखभर लोक आत घेऊन जातो, हे का नाही? थोडं आंदोलन करायचं, हे कसं असतं आपलं, हे थांबायचं नाही, बाकीच्यांसारखं नाही. बाकीच्यांनी रिचार्ज मारलेलं आहे बऱ्याच जणांच्या मोबाईलला.
आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.